राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या प्रमुख पंधरा ठळक बातम्या. तालुक्यात सोळा कोटी रुपयांचे वाटप. मालेगावी पीक विमा योजनेतील पात्र एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरण सुरू. शेतपिकाच्या नुकसानीची रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करण्याचे आवाहन. पीएम किसान नमो शेतकरी महासन्मान योजना थंडावणार. डाटा एंट्री ऑपरेटरसह अन्य सुविधा मिळेनात. कृषी विभाग घालणार योजनांवर बहिष्कार. पोर्टल बंद केल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीत दर कोसळले. एन सी सी एफ कडून कांदा खरेदी बंद. तीन महिन्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, उद्धव ठाकरेंची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांची स्थिती गंभीर, अर्थसंकल्पावरही टीका. दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्क परताव्यात होतोय गेम. महाविद्यालयांच्या भूमिकेमुळे हजारो विद्यार्थ्यांच्या नशिबी दुष्काळात तेरावा महिना. आचारसंहिता संपली तरीही अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या मदतीचे चौपन्न कोटी बाकी. जिल्ह्यात गेल्या फेब्रुवारी एप्रिलमध्ये पिकांचे झाले होते नुकसान. दुधाला किमान चाळीस रुपये भाव द्या, आजपासून आंदोलन. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीची माहिती. पीक विम्यासाठी सारख्या नावाची अट शिथिल करा, शरद पवार गटाचे कृषी मंत्र्यांना निवेदन. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना देणार तीन सिलेंडर. राज्याच्या आजच्या अर्थसंकल्पात घोषणांचा होणार वर्षाव. मांडवडच्या गारपीट अनुदान वाटपात घोटाळा, तहसीलदारांना अहवाल सादर. घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एल्गार. गहुली येथून एक जुलै रोजी आंदोलन. पीएम किसानचा निधी खात्यात वर्ग. राज्याचे कर्जमुक्तीचे अनुदान कधी? उर्वरित शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत, तात्काळ देण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या खात्यात सत्तर रुपये जमा. भीमा पीक विमा कंपनीविरुद्ध संताप. जय वैजापूर तालुक्यातील घटना. शेतकऱ्यांनो अर्ज केला का? अडीच लाखांपर्यंत अनुदान. अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सुरू आहे योजना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.